नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात आज 16 जून रोजी सर्वत्र उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये करण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडा येथे इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची वाजत गाजत घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष नरेश आकरेसह सदस्य सिद्धार्थ सांबरे, ॲडव्होकेट सुधीर पाटील, वैभव आळशी, शेखर पवार, उपाध्यक्षा अस्मिता जाधव, शाळेच्या मुख्याध्यापिका विजया बाराटे, माजी मुख्याध्यापक मोरे सर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. आनंदी वातावरणामध्ये मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं वाटप करण्यात आली. दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडा येथे पाचवीचे नवीन वर्ग सुरू करण्याची मान्यता मिळाल्यामुळे त्या चौथ्या वर्गाला आता पाचवा वर्ग जोडण्यात आलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पालकांनी आपल्या मुलाचा प्रवेश प्राथमिक शाळा वाडा येथे घेण्याचे आवाहन शालेय व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष नरेश आकरे यांनी केले आहे.
कसं वाटते आज तुला शाळेचा पहिला दिवस? आता विला आज किती कसं वाटतं तुला शाळेचा? मग अभ्यास कराल ना आता?
लावलाय रे हा समर्थांचा टीका लावलाय. रोज अभ्यास करायचा हो. हा मग.
आम्ही शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं खूप खूप आभार मानतो, धन्यवाद तुम्हाला देतो. यानंतर या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप केलं जाईल. तरी.